संत निरंकारी मिशनच्या माध्यमातून गोरेगाव येथे भव्य नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू ऑपरेशन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक उपक्रम देश विदेशात मानवसेवेसाठी संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने राबवण्यात येत आहेत. वसरी हिल येथे असलेल्या निरंकारी बाबा हरदेव सिंहजी महाराज उद्यानात संपन्न झालेल्या नेत्र तपासणी शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून तीनशे चाळीस जणांच्या डोळ्यांची तपासणी केली. यामध्ये पंचेचाळीस व्यक्तींना मोतीबिंदू असल्याचं आढळून आल्याने त्यांचं मोफत ऑपरेशन करण्यासाठी त्यांना के बी हाजी बच्चू अली चॅरिटेबल हॉस्पिटल मुंबई येथे पाठवण्यात आलं आहे. तर सुमारे एकशे सत्तावन्न जणांना आवश्यकतेनुसार चष्मे वाटण्यात आले आहेत. तर उर्वरित जणांना मोफत औषधोपचार देत डोळ्यांची निगा राखण्यासाठी आवश्यक सूचना डॉक्टरांनी दिल्या. या शिबिरामध्ये National Association for the Blind India आणि पोद्दार हॉस्पिटल येथील नेत्रतज्ज्ञांनी नेत्र तपासणीच्या सेवेमध्ये आपलं योगदान दिलं. यावेळी दीपक ठाकूर, प्रसिद्ध सिने अभिनेते मनीष वाधवा, मुखी हंसराज वाधवा यांची विशेष उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचं नियोजन निरंकारी मंडळाचे सेक्टर संयोजक शंभूनाथ तिवारी यांनी स्थानिक सेवादल युनिटच्या सहकार्याने केलं. तर सदर शिबिराच्या आयोजनांमध्ये चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून प्रेमा ओबेरॉय यांनी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली.